तरी सुद्धा ते 2 तास सुद्धा यांना सहन होत नाही. कुठेतरी आंदोलनकरी कोणी नसलंच पाहिजे अशी जी मानसिकता भाजपची आहे ते फार चुकीची आहे. खरं तर आम्ही पाहतो आंदोलनात जितका देश जिवंत होता तेव्हा स्वातंत्र्यात नाही आहे, परतंत्रात नाही. आणि आता आंदोलनकारी संपले पाहिजे.
बच्चू भाऊ, तुमच्या आंदोलनाला MIM असेल, मनसे असेल यांनी एक प्रकारे पाठिंबा दर्शवलेला आहे. येत्या काळामध्ये नवीन समीकरण पाहायला मिळू शकतात.
आता राजकीय हा विषय इथे नसला पाहिजे. आम्ही राजकारणासाठी एक होत नाही, मुद्द्यासाठी एक होतो आहे. राजकारणासाठी अनेक पैलू आहे, परंतु हा मुद्दा महत्त्वाचा आहे. मुद्द्यासाठी मनसेपासून MIM असेल, काही काँग्रेसची मंडळी आहे, काही उबाठाची आहे, या सगळ्यांनी मदत केली आहे ना, त्या त्या ठिकाणी मदत केली आणि ह्याचा आनंद आहे. मला वाटतं इथं राजकारण आणण्याची गरज नाही. मी तर सांगितलं, आमचा झेंडा बाजूला ठेवून बच्चू कडू हा विषय इथं महत्त्वाचा नाही, शेतकरी शेतमजूर हा विषय महत्त्वाचा आहे. त्याचं जगणं किती कठीण चाललं हे फार महत्त्वाचं आहे.
मुख्यमंत्री म्हणतात योग्य वेळ आल्यावर शेतकरी माफी करू.